मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण क्रमशः पाहतो आहोत. या चरित्रमालेमध्ये सध्या आपण महाराज त्यांच्या निरूपणाच्या वेळेला, त्यांच्या प्रवचनाच्या वेळेला अध्यात्मातले, वेदांतातले, परमार्थातले सिद्धांत पटवून देण्याकरता जे दृष्टांत बोधकथेच्या रूपाने श्रोत्यांसमोर मांडायचे, अशा काही बोधकथा सध्या आपण पाहतो आहोत. आज देखील आपण महाराजांच्या मुखातून बाहेर पडलेल्या काही बोधकथा आणि त्या बोधकथांचं तात्पर्य पाहणार आहोत. आजच्या बोधकथेचं नाव आहे कार्यकारण भावाची मर्यादा. एकदा एक वकील एकांतात बसून पुष्कळ जप करावा या हेतूनं त्र्यंबकेश्वर येथे गेले.
श्री निवृत्तीनाथाच्या दर्शनाला जात असता कर्मधर्म संयोगानं दगडावर घसरून ते पडले आणि त्यांना जरासं लागलं. आपण जप करण्यासाठी आलो आणि पडलो हे काहीतरी अशुभ आहे अशी कल्पना करून घेऊन ते जास्त दिवस न राहता घरी परत आले. काही दिवसानंतर त्यांची आणि एका साधूची गाठ पडली. त्यांनी साधूला विचारलं, महाराज, मी संताच्या दर्शनाला जात असताना पाय घसरून पडलो कसा? माझ्या पडण्याचा कार्यकारण भाव कसा आहे ते मला सांगा. त्यांचा प्रश्न ऐकून साधू हसले आणि म्हणाले, अहो, असा प्रत्येक गोष्टीचा कार्यकारण भाव काय सांगता येईल? एकदा तर एक मनुष्य सहज रस्त्यानं चालला होता. बाजूला लहान मुलं विटी दांडूचा खेळ खेळत होती. एका मुलानं विटीला टोला मारला आणि ती विटी या माणसाला जराशी चाटून गेली. तेव्हा त्यानं त्या मुलांच्यावर डोळे वटारले, त्यांना तो रागे भरला आणि पुढे गेला. जरासा पुढे गेल्यावर त्याचा मित्र त्याला भेटला. मित्र बोलता बोलता हातातली काठी फिरवीत होता. चुकून ती काठी निसटली आणि ती या गृहस्थाच्या डोक्यात पडली. याला लागलं खरं, पण मित्र होता. मित्राला जास्त बोलता येईना, त्याच्यावर राग करता येईना, म्हणून डोके चोळीत तो पुढे गेल्यावर एका घराच्या छपरावरचं कौल अचानक डोक्यावर ते पडलं आणि खोक पडून रक्त वाहायला लागलं. पण यावेळी तो गप्पच बसला. त्याला विटी लागली तेव्हा लहान मुलं कारण म्हणून समोर दिसली. डोक्यात काठी लागली तेव्हा मित्र समोर दिसला आणि डोक्यात कौल पडलं तेव्हा काहीच कारण दिसलं नाही. बरं, यापैकी त्याला इजा व्हावी असा वाईट हेतू कोणाचाच नव्हता. मग प्रत्येक गोष्टीच्या कार्यकारण भावाचा निकाल कसा लागणार? ही गोष्ट आपल्या प्रवचनातून सांगितल्यानंतर श्रीब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीचं तात्पर्य असं सांगत किंवा या दृष्टांतामागचा सिद्धांत असा सांगत की आपल्या जीवनात तर कितीतरी गोष्टी अशा सारख्या घडत असतात, त्यापैकी प्रत्येक गोष्टीचा कार्यकारण भाव आपण पाहत असतो. तर मग पाय घसरून पडण्याचा कार्यकारण भाव पाहायला हरकत नव्हती.
पण इतर बाबतीत तो विचार मनात न येता तो फक्त भगवंताच्या किंवा साधनाच्या बाबतीत येतो. याचा अर्थ असा की आपली बुद्धी हे विकल्प करते. विषय भोगताना येणाऱ्या अडचणीचा कार्यकारणभाव शोधण्यात कोणी वेळ घालवला आहे काय हो? म्हणून आपल्या जीवनात घडणाऱ्या सर्व गोष्टी आपल्या प्रारब्धानं घडतात असा निश्चय करून आपलं मन साधनापासून विचलित होऊ देऊ नये. आपल्या पूर्वसंचितानं जे येतं ते भोगावं लागतं, त्याचा खरा कार्यकारण भाव कळणं शक्य नसतं. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांची आणखीन एक गोष्ट आपण आजच्या भागात पाहू. या गोष्टीचं नाव आहे अभिमानाचं घर खाली. महाराज ही गोष्ट फार रंगून सांगायची. गोष्ट अशी आहे, एका गावामध्ये एक शेतकरी राहत असे. तरुणपणी त्याची शरीर प्रकृती चांगली धडधाकट असून जवळ थोडाफार पैसा पण होता. त्यामुळे तो अत्यंत मगरूर बनला आणि तो आरेरावी करण्यामध्ये मोठा पटाईत असून नाना प्रकारच्या उलाढाली करी. गावातील सर्व लोक त्याला घाबरत असत आणि तो सांगेल त्याप्रमाणे नाईलाजाने वागत. बरीच वर्ष या रीतीने गेल्यानंतर त्याचं वय झालं आणि त्याच्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू वाढू लागला. तो पूर्ण वाढल्यावर त्याला दिसेना असं झालं. तशात त्याला अर्धांग वायूचा झटका आला आणि त्याची एक बाजू निकामी झाली. शेतीवाडी उगीच थोडी होती आणि आता पैसाही फारसा शिल्लक राहिला नव्हता. अशा अवस्थेत तो घरामध्ये पडलेला असायचा. परंतु चांगल्या अवस्थेमध्ये असताना आजपर्यंत त्यानं अनेकांना छळलं होतं. त्यापैकी काही लोक येऊन त्याला तशी शिवीगाळी करून जात. इतकंच नव्हे तर गावची पोरं त्याला थापडा मारून पळून जात. त्याचा भयंकर संताप होई. तेव्हा त्याची बायको त्याला म्हणे, आता का बरं संताप, आता सोसा मुकाट्यानं, आपण पूर्वी जे केलं त्याचंच हे फळ मिळत नाही का? महाराज ही गोष्ट प्रवचनात सांगून या गोष्टीमागचं तात्पर्य असं सांगतात की आपला देह नीट चालतो आहे, आपल्याजवळ पैसा आहे, तोपर्यंत आपण उगीच अभिमान धरतो आणि वाटेल तसं वागतो. देह पराधीन झाल्यावर मग पुढं फार वाईट परिस्थिती येते. भगवंताला सर्व खपतं, फक्त अभिमान तेवढा खपत नाही. साधकानं तर डोळ्यात तेल घालून जपलं पाहिजे. जरा कुठं अभिमान डोकंवर काढतो असं म्हटलं की तो ठेचून टाकावा आणि मोकळं व्हावं.
महाराज आपल्या प्रवचनातून ज्या गोष्टी सांगत त्याच्यातली आणखीन एक गोष्ट आज आपण पाहूया. या गोष्टीचं नाव आहे समाधान टिकवा. एक मोठा साधू फिरत फिरत एका गावामध्ये गेला. गावाच्या बाहेर एक मारुतीचं देऊळ होतं. तिथं त्यानं आपला मुक्काम ठोकला. एक दोन दिवस झाल्यावर हळूहळू मंडळी जमू लागली. एक दिवस बरीच मंडळी बसली असता साधू म्हणाला, बाबांनो, प्रपंचामध्ये कधीच कोणाला पूर्ण सुख मिळालं नाही, म्हणून आहे त्या परिस्थितीत समाधान टिकवण्याचा प्रयत्न करावा. हे त्याचं बोलणं ऐकून साठ वर्षांचा एक म्हातारा एकदम उसळला आणि बोलला, अहो साधू महाराज, प्रपंचामध्ये समाधान टिकवा असं सांगायला तुम्हाला काय लागतंय? पण ते शक्य आहे का? बघा, माझा मुलगा बारा वर्षांचा आहे, त्याची मुंज अजून व्हायची आहे. दुसरा मुलगा अठरा वर्षाचा आहे, त्याचं शिक्षण अर्धवट झालेलं आहे. सगळ्यात मोठी मुलगी आहे, तिला वीस वर्ष पूर्ण झाली तरी अजून तिचं लग्न कुठं जमत नाही. मुलांच्या काळजीनं बायको खंगत चालली आहे, तिला औषध पाणी करावं लागतं आणि मी पेन्शन घेतल्यामुळं माझा पगार अर्धा झाला, आता पैसे पुरत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये काळजी करू नको तर मग काय करू सांगा. म्हाताऱ्याचे शब्द ऐकून सर्वजण गप्प बसले. पण साधू हसला आणि बोलला, आजोबा, तुमचं म्हणणं अगदी खरंय, पण काळजी करून तुमच्या प्रपंचाचे प्रश्न सुटतात असा आजपर्यंतचा तुमचा अनुभव आहे का? याच्या उलट मनाचं समाधान जर टिकवलं तर त्या प्रश्नांची उत्तरं सुचण्याचा जास्त संभव आहे. पण असं कोणी पाहतच नाही, त्याला काय करावं? या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की ज्या गोष्टींची आपण आजपर्यंत काळजी करीत आलो त्या गोष्टी काळजीनं मार्गावर येत नाहीत हे नक्की कळून देखील आपण काळजी सोडण्याचा प्रयत्न करीत नाही. आजपर्यंत पुष्कळ काळजी केली, आता मी किती काळजी करू असं काही आपल्याला वाटत नाही. हे सगळं जर थांबवायचं असेल तर त्याच्यासाठी एकच उपाय, आणि तो उपाय म्हणजे नामस्मरण करावं. म्हणजे मग मनाचं समाधान टिकेल. काळजी करण्यापेक्षा काळ ज्याच्या पुढे जी जी करू म्हणत हात जोडून उभा राहतो, काळ ज्याच्या समोर जी जी म्हणतो अशा परमेश्वराचं नाम घ्यावं, परमेश्वराचं स्मरण करावं, परमेश्वराला जास्तीत जास्त प्रेम देण्याचा प्रयत्न करावा.
म्हणजे आपल्या अंतःकरणाचं समाधान दुभंगणार नाही, आपल्या अंतःकरणाचं समाधान कायम टिकून राहील. आणि श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांनी आपल्याला ही नामसाधना दिली. श्री महाराजांच्या चरित्रातल्या, महाराज त्यांच्या प्रवचनातून सांगत असलेल्या या आजच्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या हे प्रतिक्रियेमध्ये तुमच्या नाव आणि गावासहित आम्हाला जरूर कळवा. तुम्हाला ह्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरच्या यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर आपोआप यावं असं वाटत असेल तर हे gurukul shiksha YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्राचे आजवर झालेले सगळे भाग ऐका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री महाराजांचं चरित्र, श्री महाराजांची बोधामृत, श्री महाराजांची शिकवणे हे सगळं अनेकांपर्यंत पोहोचविण्याच्या कार्यात तुमचं आम्हाला सहकार्य होईल. आजचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला आपण परत महाराजांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.